नमस्कार मंडळी, आज ऐन वेळेवर काय भाजी करावी हा मला प्रश्न पडला होता. तर मेथीची भाजी दिसली मला थोडीशी, म्हणून म्हटलं पिठलंच करावं. तर अगदी झणझणीत मेथीच्या भाजीचं आपण पिठलं करणार आहोत. तर अगदी सोपं आणि करायलाही खूप छान आहे. आपण सिंपल केलेलं आहे, अगदी सोप्या पद्धतीचं आणि झटपट होणारं पिठलं केलेलं आहे. आणि काय होतं, आपण नेहमी नेहमी त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो ना, एखाद्या वेळेस पिठलंसुद्धा आपण वेगळ्या पद्धतीचं करून बघावं, तर आपण तशाच पद्धतीचं केलेलं आहे. तर त्यासाठी मी अर्धी वाटी हरभरा डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी त्यामध्ये पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी काही आपल्याला असं काही ॲक्युरेट माप नाही करायचं आहे, अंदाजे आपण बेसन पीठ आपलं मिक्स होईपर्यंत इतकं पाणी घालायचं आहे त्यामध्ये. तर चमच्याच्या साहाय्याने काय करायचं आहे, गिठुळे होऊ द्यायचं नाही, एकदम प्लेन करून घ्यायचं आहे. थोडंसं आबडधोबड असलं तरीही चालेल, फक्त आपल्याला ते बेसन पीठ प्लेन करून घ्यायचं आहे. तर येथे व्यवस्थित पाण्यामध्ये मी मिक्स करून घेते आणि मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित झाले. असं काही नाही की खूप घट्ट आणि खूप पातळ, अगदी व्यवस्थित आहे. तर अर्धी वाटीला आपण अर्धी वाटी पाणी घातले आणि व्यवस्थित बेसन पीठ मिक्स करून घेतलं आहे. ते ठेवायचे बाजूला. येथे मी मेथी घेतलेली आहे. तुमच्याकडे मेथीची भाजी जास्त असेल ना तर तुम्ही जास्त घालू शकता, छान लागते ते. माझ्याकडे थोडीच होती म्हणून म्हटलं काय भाजी करावी, तर म्हटलं मेथीचं पिठलं आपण करू शकतो. तर थोडी अजून क्वांटिटी असेल तुमच्याकडे तर अजून छान होईल. तर चांगलं दोन चमचे तेल घालायचे त्यामध्ये. तेल घातल्यानंतर घालायचे अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. जिरं आणि मोहरी जी आहे ना ती चांगली तडतडली पाहिजे. तर तडल्यानंतर घालायचे आपल्याला लसण. तर चांगले मी दहा ते बारा लसण पाकळ्या घेतल्यात आणि त्या लसण पाकळ्या कापून आपल्याला त्याचे तुकडे करून तळून घ्यायचे. एका मिनटासाठी आपलं तळून झालं की लगेच त्यामध्ये घालायचं एक कांदा. कांदासुद्धा आपल्याला चांगला ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आणि मेथीची भाजी अगोदर निसून घ्यायची, धुवून घ्यायची आणि नंतर कापून घ्यायची आहे. तर आपण ऑलरेडी तयारी करून ठेवलेली आहे मेथीच्या भाजीची. तर आणि कांदा आणि लसण चांगला ब्राऊन होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा ट्रान्सपरंट होतोय, म्हणजे ब्राऊन होतोय आणि लसणसुद्धा चांगल्यापैकी फ्राय झाला आहे. त्याने काय होतं, बेसन पिठाला छान खमंग फोडणी बसते. तर हे फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे आता म्हणजे आपल्याला जे हळद घालायची अर्धा चमचा. अर्धा चमचा हळद घातल्यानंतर लाल मिरची पावडर घालायची चांगली मोठा एक चमचा भरून एक चमचा घालायची. थोडं स्पायसी पण असलं पाहिजे, छान लागते. तर एक चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद घातली, मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर आपण जी मेथी घेतलेली होती ना कापून स्वच्छ धुवून ती घ्यायची आणि चांगली तेलामध्ये एक मिनटं फ्राय होऊ द्यायची आहे, म्हणजे मऊ होईपर्यंत. मऊ झाली पाहिजे मेथीची भाजी, म्हणजे पिठल्यामध्ये मेथीची भाजी वाटलं नाही पाहिजे कच्चीच आहे. त्यासाठी काय करायचं, थोडंसं अगोदर मऊ करून घ्यायचं आहे. तर ही मेथीची भाजी मऊ झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं आपल्याला चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घातल्यानंतर ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आणि फ्राय करून झाल्यानंतर मेथीची भाजी चांगली मऊ होते आणि त्याचा फ्लेवरसुद्धा तेलामध्ये चांगला उतरतो आहे. तर नंतर काय करायचं आहे, त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी.
तर तुम्ही म्हणाल पाणी किती घालायचं, आपण अर्धी वाटी बेसन पीठ घेतले त्यामध्ये सुद्धा अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तर चांगलं दीड वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे यामध्ये. त्याच वाटीने दीड वाटी पाणी घातलं की त्याला छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. आपण मीठ अगोदरच घातलेलं आहे आणि लाल मिर्च पावडरसुद्धा. खळखळून उकळी आली की काय करायचं आहे, जे आपण बेसन पीठ मिक्स करून घेतलं ते एका हातात घ्यायचं आहे आणि एका हातात चमचा किंवा आपली रई जी असेल त्या रईच्या साहाय्याने काय करायचं आहे, एकसारखं घोटत राहायचं आहे. तुम्हाला पातळ हवं असेल तर बेसन उरलेलं बेसन नाही टाकलं तरी चालेल, पण थोडंसं मला असं घट्ट पाहिजे थोडंसं, म्हणून मी काय करते पूर्ण बेसन पीठ यामध्ये घालून घेते. आणि तुम्हाला जर वाटलं की थोडं पा पातळ करायचं, थोडंसं गरम पाणी करून टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे थोडं पातळसुद्धा होईल तुमचं बेसन पीठ. तर अगदी स्मूथ असं त्याचं टेक्चरसुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी स्मूथ आलेलं आहे आणि खायला तर विचारूच नका, चवीला खूप छान झालेलं आहे, मस्त लागते खायला. तरी मेथीची भाजी जी आहे ना ती पूर्ण आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायची आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर याला चटचटीत आपल्याला तीन ते चार मिनटं झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. पण अगोदर काय करायचं आहे, व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला झाकण ठेवून याच्यावरती मस्त शिजू द्यायचं. जितकं छान शिजलं जाईल तितकं तुम्हाला पोटाचा पण त्रास होणार नाही आणि खायला पण छान लागेल. तर हे मेथीच्या भाजीचं जे पिठलं आहे ना खायला खूप छान लागतंय, तुम्ही ट्राय करून बघा. माझ्याकडे थोडीच उरली होती, म्हटलं काय करावं, भाजीला काहीच नव्हतं, तर मग हे छान झणझणीत पिठलं आणि भाकरी टाकलेले आहेत मी. मस्त झाकण ठेवून आपण तीन ते चार मिनटं शिजू दिलं आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण परत एकदा झाकण ठेवून शिजवून घेऊ शकतो. तर असं झालं आपलं पिठलं झणझणीत आणि मस्त पिठलं झालेलं आहे. तर आता काय करायचं, वाढण्याची तयारी करायची. मस्त काकडी, पेरू, टोमॅटो, कांदा घेतला आहे मी सोबतीला, लोणचंसुद्धा घ्या, मस्त लागेल. तर भाकरीसुद्धा गरमागरम गरम भाजून घेतल्यात मी, अगोदरच करून घेतली होती, मस्त गरमागरम भाजून घेतली. थोडीशी जाडसर करायची भाकरी, कारण आपण जेव्हा चुरून मुरून बेसन पिठामध्ये खातो ना, या छान लागते ती. तुम्ही म्हणाल भाकरी कोणी चुरून मुरून खातं का बेसन पिठामध्ये, ट्राय करून बघा. मस्त चुरायची भाकरी जाडसर आणि वरतून तेल घालायचं गरमागरम, अगदी छान लागेल. एकदा करून बघा, मी म्हणते म्हणून नाही, नक्की ट्राय करून बघा. मस्त वरतून कडकडीत तेल घ्यायचं आहे आणि मस्त भाकरी, पेरू सगळं काही घ्यायचं आहे खायला, सोबत पापड वगैरे असेल ते पण घ्या, मस्त लागेल. तर अगदी झणझणीत पिठलं, मेथीचं पिठलं आणि भाकरी तुम्हाला कसं वाटले हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जरी माझी recipe आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत, म्हणजे तुम्हाला आवडणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.